धनंजय मुंडेंना मंत्रिपद असल्यानं वाल्मिक कराडला अटक नाही, त्यांचा सीडीआर तपासावा अशी मागणी आता आमदार संदीप क्षीरसागर यांनी केली आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्याजवळ बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
पक्षाचं नाही, सर्व जाती धर्माच्या लोकांनी हा जी चुकीची घटना झाली ती न्याय भेटण्यासाठी हा मोर्चा सगळ्यांनी केलाय की त्या परिवार संतोष अण्णा देशमुखच्या परिवाराला न्याय, त्यांचा परिवार न्याय मागतोय. त्यांचे मेन सूत्रधार जे वाल्मिक कराड त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे.
भैया, जर पाहिलं रात्री त्यांच्या पत्नीची देखील चौकशी सीआयडी कडून केली होती, त्यांना बोलवण्यात आलं होतं, मात्र वाल्मिक कराड जे आहे ते अद्यापही फरार आहे.
मला हे बघा, जी काही चौकशी सी I D मार्फत होते ती गुपित ठेवतात, काही गोष्टी बाहेर जाऊ नाहीत, पण चौकशी व्यवस्थित ट्रॅकवरती चालू आहे. फक्त मनात एवढंच म्हणजे लोकांच्या मनात हे आहे की धनंजय मुंडे हे पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री असल्यामुळे एवढे सर्वजण बोलत असताना, मीडिया बोलत असताना आज अठरा एकोणीस दिवस जे काही झाले असतील का त्यांना आठ एकीकडे ते म्हणतात ते माझे निकटवर्ती आहेत, मग तुमच्या निकटवर्ती यांना सांगा ना, त्याला एकीकडे म्हणतात फाशी द्यायला पाहिजे, पण जर खोट एक तर फास्ट ट्रॅक, तुम्ही एक नैतिकता राखून एक तर तुम्ही राजीनामा देऊन जो वाल्मिक कराड आहे त्याला सरेंडर करायला पाहिजे. तुम्हाला वाटत आहे ना, तपास करा, सीडीआर तपासा, आणि गुन्हेगार असला त्याला फाशीवर चढवा. हा इशारा तर आहेच, ही लोकांची भावना तुम्हाला काही साधनं नसताना सुद्धा सगळे लोक रस्त्यावरती उतरणार आहेत. आणि सर्व विशिष्ट म्हणजे एका जाती एक माणुसकीची हत्या झाली त्यासाठी हे सर्व जातीतले लोक आज रस्त्यावरतून दिसणार आहेत आणि इथपर्यंत लोक थांबणार, जोपर्यंत अटक होणार नाही तिची पुढची दिशा आम्ही ठरवणार आहे.
तुम्ही हा मुद्दा विधानभवनातही उचलून धरला होता सातत्याने. संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे तुम्ही उचलत आहात. विधान संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे विधानसभेमध्ये तुम्ही तो मुद्दा सातत्याने लावून धरलेला आहे.
हा मी पहिल्या दिवशीपासून सभागृहाचं पहिल्या दिवशीपासून हा मुद्दा तिथं मांडतोय आणि इतक्या दिवसापासून सुद्धा जे काय आम्ही लोकांच्या बैठका घेतोय सर्वसामान्य लोकांच्या, ही लोकांची भावना आहे रस्त्यावर उतरायची की त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे.